नमस्कार बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की लाडकी बहीण योजना 2025 धक्कादायक बातमी आहे बघा की योजना बंद झाली का, फेब्रुवारीचा हप्ता आला नाही आहे, तर का आला नाही आहे, कशामुळे आला नाही, योजना बंद पडली आहे काय, सर्व माहिती सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघत राहा. याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी तुम्हाला देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत राहायचा आहे. बघा बहिणींनो, एक तुम्हाला आवर्जून एक महत्त्वाची अशी सूचना सांगेल मी की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपलंच एकमेव असं V.D All Exam हे चॅनल आहे की हे चॅनल तुम्हाला खरी माहिती देण्याचं काम करतं. इतर चॅनलवर तुम्हाला माहीत असेल थंबनेलला ठेवतात एक, आतमध्ये सांगतात एक, तुम्हाला सांगतात की तुम्हाला स्कूटी भेटणार आहे, मोबाईल भेटणार आहे, पैठणी साडी भेटणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला काय काय घरकुल भेटणार आहे, काय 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 नाही भेटणार सांगतात, नथ भेटणार आहे, कुठं काही पण सांगतात, थंबनेलला काही ठेवतात आणि इकडं आतमध्ये व्हिडिओमध्ये सांगतात की काहीच भेटणार नाही. तर अशा लोकांपासून, या भामट्या लोकांपासून सावधान राहा, यांचे व्हिडिओ बघू नका. आपण आपल्या चॅनलवरती खरे व्हिडिओ टाकत असतो लाडक्या बहीण योजनेविषयीचे, त्यामुळे आपल्या चॅनलला फॉलो करा, कारण तुमचा अमूल्य अग्र असा वेळ वायाला जाणार नाही आहे. काही काही भामटे लोक असे आहेत की आपल्या थंबनेलला ठेवतात की प्रत्येक लाडक्या बहिणीला भेटणार आहे स्कूटी, आणि मग म्हणतात व्हिडिओमध्ये की तुम्हाला स्कूटी पाहिजे असेल तर खाली कमेंट करा की मला स्कूटी पाहिजे. मग आपली लाडकी बहीण बिचारी थोडीफार शिकलेली असते, गावाकडली असते, ती पण बिचारी तिथं लिहिते मला स्कूटी पाहिजे. तो भामटा ताई तुला कुठून स्कूटी देणार आहे, भामट्याचंच पोट तुमच्या जीवावरती भरत आहे. मला सांगायचा उद्देश एकच आहे, या लोकांपासून सावधान राहा. खऱ्या व्हिडिओपर्यंत तुम्हाला पोहोचवायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे लाल नावाचं बटन दिसतं बघा, सबस्क्राईब, येसपासून चालू होत आहे, मराठी भाषा असेल तुमची तर सपासून चालू होत आहे, सबस्क्राईब ते करा आणि व्हिडिओला लाईक करून घ्या, कारण मी व्हिडिओ टाकल तेव्हा त्याची तुम्हाला काय म्हणता येईल ते मी जेव्हा व्हिडिओ टाकल बहिणींनो तर त्याची तुम्हाला हे येऊन जाईल, नोटिफिकेशन येऊन जाईल. ठीक आहे, एवढी माहिती तुम्हाला समजली असेल. आता बहिणींनो ती म्हणजे योजनेविषयी आता आपण बोलूया. तुम्हालासुद्धा सांगतोय की जवळपास फेब्रुवारीचा हप्ता आतापर्यंतच्या माहितीनुसार कोणालाच जमा झालेला नाही आहे आणि फेब्रुवारीचा हप्ता किती येणार आहे. आता काही काही भामटे याच्यात पण तुमच्याशी दगाबाजी करत आहे. ते भामटे तुम्हाला सांगत आहे की फेब्रुवारीचा हप्ता हा 2100 रुपये येणार आहे आणि काही सांगत आहे की 3000 रुपये येणार आहे, काही सांगत आहे 2000 रुपये येणार आहे आणि अजून हप्तासुद्धा आलेला नाही आहे. मग आता तुमच्याही मनामध्ये प्रश्नचिन्ह उपस्थित झाला असेल की अजून फेब्रुवारीचा हप्ता आला नाही, कारण फेब्रुवारी अख्खा महिना गेला तरीही फेब्रुवारीचा हप्ता कसं काय खात्यामध्ये जमा झाला नाही. तुमच्याही डोक्यामध्ये अगरबत्ती जळली असेल तर त्याचं मी कारण सांगतो तुम्हाला. फेब्रुवारीचा हप्ता आला नाही, मग तुम्हाला वाटलं असेल की योजनाच काय बंद झाली काय करून, सरकारने चॉकलेट दिलं आहे आणि योजना बंद करून टाकली काय, असं तुम्हाला वाटलं असेल. ठीक आहे, पण तसं काही झालेलं नाही आहे. फेब्रुवारीचा हप्ता आला नाही हे मात्र नक्की खरं आहे की अजून फेब्रुवारीचा हप्ता कोणत्याच बहिणीला आला नाही, पण योजना बंद झालेली नाही. काय म्हणतो मी तुम्हाला, योजना बंद झालेली नाही.
तर ठीक आहे, ती योजना बंद झालेली नाही आहे. तर आता मग तुम्ही म्हणसाल की सर, योजना बंद झाली नाही तर मग फेब्रुवारीचा हप्ता आम्हाला कधी येणार आहे आणि तो किती येणार आहे? ठीक आहे, मी व्यवस्थित अशी माहिती सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता हा 1500 रुपयेच येणार आहे, येणार आहे मात्र योजना बंद नाही झाली, फेब्रुवारीचा हप्ता 1500च येणार आहे. आता तुम्ही म्हणसाल सर, फेब्रुवारी अख्खा महिना गेला हो, आता मार्चचे 3-4 दिवस गेले, अजून हप्ता आला नाही, मग नेमका कधी येईल? तर तो 1500 रुपये येणार आहे, एवढी गोष्ट तुम्हाला समजली. आणि जो भामटा तुम्हाला सांगतो ना 2100 रुपये येणार आहे, पहिले त्याला कमेंटमध्ये शिव्या द्या तुम्ही, त्याला पहिले सांगा तुम्ही की बाबा तू असा वेड्यासारखा डोक्यावर पडल्यासारखा काम करत आहे. बहिणीनं 2100 नाही येणार, 1500च येणार आहे. 2100 रुपये हप्ता चालू होणार आहे तुम्हाला एप्रिल महिन्याचा किंवा या मार्च महिन्याचा 2100 भेटला तर भेटू शकतोय. ते पण का सांगतो मी तुम्हाला, आता अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे, लाडक्या बहिणीच्या त्या योजनेवरती काहीतरी शिक्कामोर्तब करून त्या योजनेमध्ये आर्थिक बजेट वगैरे टाकून त्याचा काय म्हणते त्याला ती रक्कम वाढवून 1500चे 2100 करतील. एकतर मार्चचा किंवा एप्रिलचा 2100 रुपये हप्ता येईल तुम्हाला, पण फेब्रुवारीचा 2100 येणार नाही आहे. ठीक आहे, तर आता 2100 रुपये फेब्रुवारीचा येणार नाही आहे, फेब्रुवारीचा महिना 1500 रुपये तुम्हाला येणार आहे. मग 1500 रुपये कुठल्या तारखेला येणार आहे हे मी तुम्हाला सांगतो, माझी माहिती नाही आहे, सरकारकडून आलेली माहिती आहे, मी स्वतः तुम्हाला काहीही सांगत नाही आहे. कोणत्या तारखेला येणार आहे तो तुम्हाला तारीख सांगतो, ती नीट लक्ष देऊन ऐका. त्या तारखेला जर पैसे नाही आले ना, तुम्ही मला कमेंटमध्ये येऊन शिव्या द्या. काय म्हणतो मी तुम्हाला, जर का त्या तारखेला पैसे नाही आले ना तुम्हाला बहिणींनो, तर तुम्ही कमेंटमध्ये येऊन मला शिव्या द्या, मी तुम्हाला सांगतो जर का त्या तारखेला पैसे आले नाही तर, कारण मी जी काही तारीख सांगणार आहे त्या तारखेला फिक्स पैसे पडणार आहे. मी हवेत बाता मारत नाही, सरकारकडून जी माहिती आली ती तुम्हाला सांगतो, खरीच माहिती देतो. तुम्हाला तारीख सांगतो, नीट लक्षात राहू द्या. 8 मार्च 2025ला लाडक्या बहिणींनो तुम्हाला 1500 रुपयेच भेटणार आहे, 2100ही भेटणार नाही, फक्त 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये 8 मार्च 2025ला येणार आहे. किती? 8 मार्च 2025ला. जर नाही पैसे आले ना तर मी मायचान सांगतो, यायचं आपल्याला कमेंटमध्ये बिंदास शिव्या द्या. काय म्हणतो मी तुम्हाला, बिंदास शिव्या द्या, कारण मी माहिती देतो ना ती तायांनो खरी देतो आणि तारीख पण कोणी सांगितली ती पण तुम्हाला सांगतो. आपल्या राज्याच्या महिला व बालविकास कल्याण मंत्री माननीय श्री आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं बघा, 8 मार्च म्हणजे हा जागतिक महिला दिन असतो आणि या दिवशी लाडक्या बहिणींना आपल्या फेब्रुवारीचा 1500 रुपये हप्ता येणार आहे, 2100 येणार नाही. जो भामटा 2100 सांगतो त्याला चपलाने बडवा, फक्त 1500 रुपये येणार आहे. ठीक आहे, 8 मार्चला येणार आहे, लक्षात राहू द्या तारीख. आता इथून पुढं ज्या ज्या लाडक्या बहिणीच्या तुमच्या काही अडचणी असतील बहिणींनो, तर तुम्ही कमेंटमध्ये मला कमेंट करा की दादा ही अडचण आहे, सर ती अडचण आहे. तुमच्या कुठल्याही बहिणी योजनेविषयी तायांनो काही अडचण असेल तर मला सांगा, मी त्याच्यावरती सोल्युशन घेऊन येतो, खरी ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचतो. या भामट्या लोकांपासून सावधान राहा, वारंवार सांगत आहे. तुमचा हे उपयोग फक्त व्ह्यूजसाठी आणि त्यांना पैसे मिळावा यासाठी करत आहे. खरी माहिती आपल्या चॅनलवरती भेटत असते, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, आशा करतो बहिणींनो संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल. धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.